तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मुंबईमध्ये राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराजांच्या जयंतीनिमित्त विशेष अंकाचे प्रकाशन. मान्यवरांनी कथन केल्या राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या सहवासातील अनुभूती. आस्थेच्या सोहळ्याला शिष्यगण यांची मोठ्या संख्येने उपस्थिती. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या सुबक आणि संग्रह करून ठेवण्यासारख्या विशेष अंकांचे मान्यवरांनी केले कौतुक. मुंबई दादर येथील रामभाऊ महागळे प्रबोधिनीमध्ये राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सद्गुरू दत्तानंद स्वामी माहुलगाव, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल गलगली, राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज सेवा समिती कार्यवाहक श्रीकांत सावंत, मुक्तेश्वर आश्रम मुलुंडचे विश्वस्त जयप्रकाश ठाकूर व विठ्ठल परब, सुनील देवरुखकर तसेच महाराजांचे परमशिष्य आणि भक्तगण व हितचिंतक उपस्थित होते. शुभारंभाला राष्ट्रसंत परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाराजांची आरती करण्यात आली. यानंतर श्रीकांत सावंत यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की हे राष्ट्रकार्य महाराज आपणाकडून करून घेत आहेत. राष्ट्रसंत परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त महाराजांचे छायाचित्र असलेल्या विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. समाजसेवक श्री अनिल गलगली यांनी आपल्या मनोगतात महाराजांच्या राष्ट्रकार्याचा गौरव केला. सद्गुरू दत्तानंद स्वामी माहुलगाव यांनी त्यांच्या मनोगतात आध्यात्मिक मार्गावरील अनुभूतीचे वर्णन करून आपल्या अमोघवाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. मुक्तेश्वर आश्रम मुलुंडचे विश्वस्त अवधूत सारंग यांनी महाराजांचे अनुभव कथन केले. या विशेष सोहळ्याला प्रकट महाराष्ट्र साप्ताहिकाचे संपादक श्री दत्ताराव दत्ताराम दळवी तसेच सोशल मीडिया क्षेत्रात कार्यरत श्री रवी कोतकर, सहकारी दिनेश होमने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान परमपूज्य पाचलेगावकर महाराजांचा भक्तिपूर्ण जयघोष सुरू होता. उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.